माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले. प्रभारी मंत्री.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधानसभेने सुधारणेसह संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. सभापती महोदय, आपल्या मराठवाड्यामध्ये खास करून जी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव आणि चंद्रपूर यामध्ये 2325 जे गट आहेत आणि जवळपास 22,531 खातेदार, 70,000च्या वर कुटुंब जे आहेत ते गावठाणामध्ये राहतात.
पुष्पा,
आणि हे मदतमस हे जे इनाम जमिनी आहेत या गावठाणामध्ये त्या ठिकाणी ते गावठाण यांच्या नावाने आहेत आणि ते निजामकालीन त्या ठिकाणी शेरे तसेच राहून गेले आणि या क्लास 2 जमिनी आहेत, हे गावठाण आहेत. हा गावठाणाचा प्रस्ताव आहे. आणि एक चंद्रपूर जिल्हा तर राजुरा एक शहर आहे जे या ठिकाणी अशा जमिनीवर आहे. सभापती महोदय, खरं तर या हे गावठाणं आणि हे जे राजुरा शहर आहे या शहराला फ्री होल्ड करणे आणि या गावठाणाला फ्री होल्ड करणे आणि 70,000 जे घरं आहेत त्यांना कायदेशीर त्या ठिकाणी त्यांचे घरं करून देणे याकरता हा प्रस्ताव आहे. आणि सभापती महोदय, यामध्ये आपण असं म्हणतो आहे की या गावठाणाकडनं या राजुरा शहराच्या जनतेकडनं एकही पैसा न घेता विनामूल्य या ठिकाणी हे घरं त्यांच्या नावाने करून देण्याचा हा प्रस्ताव आहे. खरं तर हा जमिनी ज्या आहेत त्या पूर्णतः निवासी वापराच्या आहेत आणि ते नजराणा भरूच शकत नाही. त्यामुळं या जमिनी ज्या आपल्याला त्यांना आता द्यायच्या आहेत त्या त्या घरं जे त्यांच्या नावाने करून द्यायचे आहे, त्यामुळे या सुधारणेने काय होणार आहे? या सुधारणेने जे आपल्याला ते नागरिक जे सदर जे घरं आहेत त्यांचे भोगवटार वर्ग 1मध्ये जाणार आहेत. त्यानंतर स्थानिक प्राधिकरणाकडनं त्यांना बांधकाम करण्याची परवानगी मिळत नाही आज त्यांच्या नाव नसल्यामुळं. त्यामुळे त्यांचे घरं दुरुस्त करण्याकरता, त्यांचे पुनर्बांधकामाकरता त्यांना मदत होणार आहे. त्यांना बँकेकडनं कर्ज मिळणं सोपं होणार आहे आणि भविष्यात त्यांना हस्तांतरण करायचं असेल ते हस्तांतरण करू शकतील, कारण क्लास 1 आपण करतो आहे. आणि त्यामुळं हा जो 70,000 कुटुंबांना फायदा होणार आहे मराठवाड्याच्या या नीजामकालीन जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यासाठी काही गावठाणामध्ये हा एक प्रश्न निर्माण झाला होता आणि राजुरा तर पूर्ण शहराचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यामुळं हा प्रश्न सोडवण्याकरता हे एक 70,000 परिवारांना मदत करणारं हे बिल आहे. तर आपल्या सभागृहाला माझी विनंती आहे की याच्यामध्ये आपण जे डॉक्युमेंट त्याच्याकडे बघणार आहोत, गावठाणामध्ये नमुना 8 बघणार आहोत, नमुना 8, कारण भाडेपट्टा, रजिस्ट्री वगैरे जर बघितले तर कधीच त्यांचे क्लास 1 होणार नाही आणि त्यामुळे नमुना 8मध्ये गावठाणाचं जे त्या ठिकाणी नोंदीचं सर्टिफिकेट असतं आणि शहरामध्ये 43 असतं, 43 जे मालमत्तेचं रजिस्टर आहे त्यामध्ये याची नोंद असली पाहिजे. एवढंच आपण दोन वस्तू बघणार आहोत आणि बाकी मग भाडेपट्टा असेल तर भाडेपट्टा, रजिस्ट्री असेल तर रजिस्ट्री, कोणतंही मालकीचे डॉक्युमेंट त्याच्याकडे असलं पाहिजे हे या ठिकाणी बघणार आहोत. माझी विनंती सभागृहाला आहे की या 70,000 कुटुंबांना या ठिकाणी आज आपण नीजामकालीन जे शेरे आहेत ते कमी करून यांना फ्री होल्ड करतो आहे, याकरता आपण सर्वांनी या बिलाला मंजुरी द्यावी.